गेली दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एकवर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतसुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. तिसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणवीस हजार एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊशे तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वाच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशाला आलेली एकूण गुंतवणूक हे एक लाख चौतीस हजार पाचशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट छेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे.
ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्राने एफ डी आयचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्रातली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीस साली महाराष्ट्र गुंतवणुकीत मागे गेला होता. चौदा ते एकोणीस आम्ही तो पहिल्या क्रमांकावर ठेवला होता. मग गुजरात आणि कर्नाटक पुढे गेलं होतं. ज्यावेळेस सरकार आलं, सरकार आल्यावर माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यूत मी सांगितलं होतं की थेट परकीय गुंतवणुकीत पुन्हा महाराष्ट्राला क्रमांक एकवर आणू. बावीसमध्ये तेवीसमध्ये पुन्हा आम्ही त्याला पहिल्या क्रमांकावर आणलं आणि मागच्याही वर्षी आपण बघितलं असेल, आपल्यानंतरची जी मोठी राज्य आहेत, गुजरात असेल, कर्नाटक असेल, दिल्ली असेल, यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्याकडे आली होती. पण यावेळेस तर आपण सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. मला असं वाटतं की जे लोक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत होते, महाराष्ट्रातनं उद्योग बाहेर चालले आहेत, महाराष्ट्रात हे होत आहे, ते होत आहे, आज या आकड्याने त्यांना पूर्णपणे उत्तर मिळालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, टोयोटासारखी मेजर कंपनी, फोक्सवॅगनसारखी मेजर कंपनी, या सगळ्या कंपन्या आता महाराष्ट्रात आहेत.
आहेत असं त्यांनी म्हटलं.
मी मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
जयदीप आपटेच्या.
संदर्भात नेमकी सरकारची भूमिका काय आहे? शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा त्याला कुठलाही विरोध नाही, पण कोल्हापूरमध्ये विशेषतः विरोध आहे. त्यामुळे आमची ही नेहमीच भूमिका राहिली आहे की विरोध डावलून प्रकल्प करायचा नाही, मार्ग काढायचा, नाहीतर आपण अनेक वेळा असे निर्णय केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही हा निर्णय असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सगळं.